नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. ती किती मोठ्याने गाते. अधोरेखित शब्द मोठ्याने या शब्दाचा प्रकार साधित क्रियाविशेषण अव्यय आहे. पाऊस आला तरी सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. पाऊस आला तरी सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ संकेतार्थ क्रियापद आहे. पुढील वाक्यातील संकेतबोधक अव्यय कोणते? प्रयत्न केला तर फायदाच होईल. तर हे प्रयत्न केला तर फायदाच होईल या वाक्यातील संकेतबोधक अव्यय आहे. धोनी क्रिकेट चांगला खेळतो या वाक्यातील चांगला हा शब्द काय दर्शवतो? चांगला हा शब्द क्रियाविशेषण दर्शवितो. प्रत्यक्षात असणाऱ्या अथवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात त्यांना व्याकरणात काय म्हणतात? नामे असे प्रत्यक्षात असणाऱ्या अथवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात त्यांना नामे म्हणतात. मी रमेशला मारतो या वाक्यातील कर्म ओळखा. रमेशला हे मी रमेशला मारतो या वाक्यातील कर्म आहे. कामासाठी तो दाही दिशा फिरत होता या वाक्यातील अव्यय ओळखा. कामासाठी तो दाही दिशा फिरत होता या वाक्यातील अव्यय शब्दयोगी अव्यय आहे. केवल प्रयोगी अव्यय ओळखा. अबब, अगं आई, अरे बापरे हे सर्व केवल प्रयोगी अव्यय आहेत. खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. येता का आपण शिकारीला? आपण हे येता का आपण शिकारीला या वाक्यातील सर्वनाम आहे. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो या वाक्यातील कुंभकर्ण हे मूळतः कोणते नाम आहे?
कुंभकर्ण मूळतः सामान्य नाम आहे. क्षणोक्षणी हे पुढीलपैकी कोणते कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे? आवृत्तिदर्शक हे क्षणोक्षणी हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. नीलू नावाचा काळा कुत्रा होता. विशेषण ओळखा. काळा हा नीलू नावाचा काळा कुत्रा होता या वाक्यातील विशेषण आहे. सुरेशने रामाला पाच रुपये दिले. पाच या शब्दाची जात ओळखा. पाच या शब्दाची जात विशेषण आहे. खालील गटातील शब्दयोगी अव्यय नसलेला गट ओळखा. अथवा, किंवा, वा, अग हे सर्व शब्दयोगी अव्यय नसलेला गट आहे. संध्याकाळी मी गाणी ऐकतो आणि रियाज करतो. वाक्यप्रकार ओळखा. संध्याकाळी मी गाणी ऐकतो आणि रियाज करतो हे संयुक्त वाक्यप्रकार आहे. दोनदा जन्मलेला हा विग्रह कोणत्या सामासिक शब्दाचा आहे? द्विज हा दोनदा जन्मलेला या सामासिक शब्दाचा विग्रह आहे. देवळाजवळ शाळा आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द जवळ या शब्दाची जात शब्दयोगी अव्यय आहे. महाराष्ट्र माझे राज्य आहे. अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. अधोरेखित शब्द माझे हे सार्वनामिक विशेषण प्रकार आहे. चालणे हा उत्तम व्यायाम आहे. अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. अधोरेखित शब्द चालणे हे धातुसाधित नाम आहे. गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम कोणते होईल? गांभीर्य हे गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम होईल.
बद्दल, ऐवजी, जागी, बदली ही टिंबटिंब शब्दयोगी अव्यय आहेत. बद्दल, ऐवजी, जागी, बदली ही विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क मिळाले नाहीत. या विधानातील अव्ययाचा प्रकार ओळखा. मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क मिळाले नाहीत. या विधानातील अव्ययाचा प्रकार उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. वाक्याचा प्रकार ओळखा. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या वाक्याचा प्रकार संयुक्त वाक्य आहे. आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. आम्ही या सर्वनामाचा प्रकार पुरुषवाचक सर्वनाम आहे. पुढीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय फक्त एकवचनी नामालाच जोडता येते? भर हे शब्दयोगी अव्यय फक्त एकवचनी नामालाच जोडता येते. गटात न बसणारे पद ओळखा. मित्र हे गटात न बसणारे पद आहे. खालीलपैकी न्यूनत्वबोधक नसलेले उभयान्वयी अव्यय कोणते? शिवाय हे न्यूनत्वबोधक नसलेले उभयान्वयी अव्यय आहे. मार्चनंतर एप्रिल महिना येतो. अधोरेखित शब्दाची जात कोणती? अधोरेखित शब्द मार्च नंतर या शब्दाची जात शब्दयोगी अव्यय आहे. खालीलपैकी कोणते विशेषनाम आहे? गंगा हे विशेषनाम आहे. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. द्विकर्मक हे गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात यातील क्रियापदाचा प्रकार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.